जेव्हा पण आपण तांदळाचे पापड करायला घेतो त्यावेळेस अनेक वेळा आपलं पीठ बिघडतं. कधी वाळल्यानंतर पापड जे आहेत ते क्रॅक पडतात, ते वर्षभर टिकत नाहीत किंवा पापड जे आहेत पांढरे शिपट होत नाहीत आणि ज्यावेळेस तळतो त्यावेळेस फुगत नाहीत. तर आज जे आहे मी तांदळाच्या खिचिया पापडची ही रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, ते आपण पीठ करण्यापासून ते पापड तळण्यापर्यंत हा व्हिडिओ केलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पापड अगदी आठपट हे पापड फुललेले आहेत, अगदी कुरकुरीत झालेत. या ठिकाणी या पापडाचा आवाज तुम्ही ऐकू शकता आणि वर्षभर तुम्ही स्टोअर करून ठेवलं तरी या पापडाला काहीही होणार नाही आणि अगदी पांढरे शिपट असे हे पापड तयार झालेले आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. या ठिकाणी आपण एक ग्लास तांदळाच्या पासून खिचिया पापड तयार करतोय. तर एक ग्लास तांदूळ जे आहे मी धुवून वाळवून घेतलेले आहेत. एक तरी धुवून घ्यायचं आहे किंवा ओल्या कापडाने तुम्ही पुसून घेतलं तरी चालेल. त्यानंतर आता मिक्सरमध्ये याला घेतलेलं आहे आणि याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं पीठ करायचं आहे आणि त्यानंतर एकतर मैद्याच्या चाळणीने तुम्ही चाळून घ्या आणि जर मैद्याची चाळणी नसेल तर एखादं कॉटनचं गमजा वगैरे असेल ते पातेल्याला बांधून त्याच्याने चाळलं तरी पण चालेल. आता चाळून झाल्यानंतर हे पहा, या ठिकाणी जे जाड जाड दाणे रवाळ रवाळ असं तांदूळ होतं ते वर राहिलेलं आहे. आता या ठिकाणी एकदम बारीक असं पीठ तांदळाचं आपल्याला भेटलेलं आहे. आता याच्यापासून आपण पापड तयार करणार आहोत. तर पापड तयार करण्यासाठी आता हे पीठ आपण बाजूला ठेवायचं आहे. जेवढं आपण तांदूळ घेतलं होतं त्याच्या दीडपट आपल्याला या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही पातेलं घेताय ते जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि या ठिकाणी ज्या ग्लासाने मी तांदूळ घेतलं होतं त्याच ग्लासाने या ठिकाणी दीड ग्लास एवढं पाणी या ठिकाणी मी वापरत आहे. आधी पातेल्यामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. तर साधारणपणे आपल्या नॉर्मल चमचा असेल तर एक चमचा एवढे मीठ मी याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि दोन ते तीन चिमूट सोडा घेतलेला आहे. सोडा अगदी ऑप्शनल आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर या ठिकाणी मी याच्यामध्ये एक चमचा जिरा वापरलेला आहे. जिरा सुद्धा ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण जे पीठ तयार केलं होतं ते घालायचं आहे, पण याला हलवायचं आत्ताच नाही आहे. याच्यामध्ये नॉर्मली आपलं जे पापडाचं बेलन असतं त्याच्याने मी चार पे पाच असे होल करून घेतले आहेत, जेणेकरून पाणी जे आहे या होल्समधून वर येऊन व्यवस्थित पीठ जे आहे तयार होईल. आणि याच्यानंतर याच्यावर एक टोपण लावून आपण साधारणपणे घड्याळी वेळ वेळ लावून पाच मिनिटासाठी हे पीठ आपण शिजत ठेवायचं आहे.
आणि मीडियम आचवर हे पाच मिनिटं मी पीठ जे आहे शिजायला ठेवलं होतं. याच्यानंतर आपलं पापडाचं वगैरे बेलन किंवा नॉर्मल बेलन असतं त्याच्यानेच याला आपण थोडंसं अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे सर्व पीठ आहे एकत्रित होईल आणि व्यवस्थित हे शिजलं जाईल. जिथे जिथे कोरडं पीठ आहे ते सुद्धा थोडंसं ओलं होईल. आता पूर्ण हलवून झाल्यानंतर आणखीन दोन मिनिटांसाठी आपण याला झाकून शिजत ठेवणार आहोत. तर हे पहा, पूर्ण पीठ जे आहे व्यवस्थित या ठिकाणी ओलं झालेलं आहे. आणि आता याच्यानंतर आता दोनच मिनिटं घड्याळी वेळ लावून याला ठेवायचं आहे. या पिठाला जास्त पण वेळ आपण बंद करून ठेवायचं नाहीये, नाहीतर पीठ जे आहे बुडामध्ये चिटकलं जाईल. दोन मिनिटांसाठी मी याला सोडलं होतं आणि दोन मिनिटांनंतर अगदी पीठ व्यवस्थित तयार होतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पीठ पीठ तयार झालंय हे चेक करण्यासाठी पिठाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हातावर अशा पद्धतीने दाबत याची एक छोटीशी गोळी तयार करायची आहे. जर पीठ हाताला चिटकत नसेल आणि व्यवस्थित याची गोळी तयार होत असेल तर पीठ जे आहे आपलं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी पहा, पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे आणि याच्यानंतर गॅस बंद झाल्यानंतर मी याला सुरुवातीला जे आहे पातेल्यातच ग्लासच्या मदतीने थोडं तिंबत आहे. ग्लासने याला थोडंसं दाबायचं आणि त्याच्यानंतर चमच्याने पूर्ण पीठ जे आहे सैल करायचं आणि आणखीन एकदा याला व्यवस्थित दाबायचं, जेणेकरून याचा या पिठाचा गोळा तयार होईल. तर ही प्रोसेस जी आहे तीन ते चार वेळा आपल्याला रिपीट करायची आहे आणि पीठ जितकं तुम्ही छान तिंबून घ्याल पापड जे आहेत तेवढेच व्यवस्थित होतात. पीठ जर तिंबलं गेलं नाही तर पापड क्रॅक होतात. ज्यावेळेस लाटताय त्यावेळेस व्यवस्थित पापड होत नाहीत. तीन ते चार वेळा मी याला पातेल्यात तिंबलं. त्याच्यानंतर आता एक प्लास्टिकची कॅरीबॅग घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण पीठ आपण ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. पीठ अगदी गरम आहे, हाताला चटके बसतात, त्यामुळे प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये घालून वर तुम्ही कापड वगैरे हातात धरून सुद्धा याला तिंबू शकता. तर मी हाताने या कॅरीबॅगला अशा पद्धतीने तिंबून घेतेय, जेणेकरून याचा एक गोळा तयार होईल. तर थोडंसं थोडंसं हाताला पाणी लावून तिंबलं तरी चालेल, कारण वर जे आहे प्लास्टिक आहे त्यामुळे हात भाजणार नाहीत. आणि व्यवस्थित याला चांगलं पाच मिनिटापर्यंत तिंबून घ्यायचं आहे. जितकं पीठ तुम्ही व्यवस्थित तिंबाल तेवढंच पीठ पिठाचे पापड जे आहेत छान होत तयार होतील. आता तिंबून झाल्यानंतर प्लास्टिकमधून पीठ काढायचं नाहीये. छोटासा गोळा या ठिकाणी मी घेतलेला आहे. जेवढं पीठ तुम्हाला पापड तयार करण्यासाठी लागतंय तेवढंच पीठ वर काढून तुम्ही त्याचं पापड तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छोटासा गोळा घेतलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पापड लाटताय त्याच्या आधी सुद्धा प्रत्येक गोळी जी आहे व्यवस्थित तिंबूनच घ्यायची आहे. तिंबून अगदी याला दाबत दाबत अशी गोळी तयार करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मी या ठिकाणी चकल्यावर जे आहे लाटण्याच्या मदतीने हे पहा अशा पद्धतीने बेलनाने पापड पसरवून घेतीये. पापड अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत. हे पापड आता तुमचे बिलकुल खाली चिटकणार नाहीत आणि ज्यावेळेस काढताय हलक्या हाताने हे पहा अगदी इझिली हे पापड बाजूला होतात. आणि जर तुमच्याकडे चकला वगैरे नसेल तर तुम्ही डायरेक्टली ताटावर सुद्धा या ठिकाणी करू शकता. मी ताटावर सुद्धा तुम्हाला करून दाखवतीये. तेल पाणी काहीही याला वापरायचं नाहीये, नाहीतर जे गोळी आपण तयार करतोय ती खाली ताटाला चिटकून बसेल. आणि मधून मधून पापड तयार करताना बिलकुल सुद्धा हे पीठ उचलायचं नाहीये, हे पापड उचलून टाकायचे नाहीयेत. आधी पूर्ण पसरवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच तुम्ही याला टाकायचे आहेत. ताटाला गोल गोल फिरवतच हे पापड तुम्ही लाटून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी हे पहा, ज्या पण साईजचे जे जेवढे पण मोठे तुम्हाला पापड हवे असतील तेवढ्या मोठ्या साईजचे पापड तुम्ही तयार करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर अगदी हलक्या हाताने या पापडांना उचलायचं आहे. उचलत असताना एकदम घाई करायची नाहीये, नाहीतर पापड जे आहेत तुटतील. तर अशाच पद्धतीने तुम्ही सर्व पापड जे आहेत लाटून घ्यायचे आहेत. आणि अशा यानंतर एखादा कॉटनचा कापड किंवा प्लास्टिक पेपर जे काही तुमच्याकडे असेल त्याच्यावर आपण हे सर्व पापड जे आहेत वाळत घालायचे आहेत. कडक उन्हाला अगदी दोन दिवसामध्ये हे पापड एकदम वाळून व्यवस्थित तयार होतात. आणि साईज जो पण ज्या पण साईजचे आणि जेवढे पण पातळ करायचे असतील तेवढे पातळ हे पापड तुम्ही लाटून तयार करू शकता. आणि जर पापड थोडेसे तुटत असतील तर तुम्ही कणकेचा जो गोळा गोळा आहे तो आणखीन छान तिंबून घ्यायचा आहे. जेवढं छान तुम्ही कणकेचा गोळा तिंबाल तेवढे छान हे पापड तयार होतात. तर सर्व पापड माझे तयार झालेले आहेत आणि दोन दिवस कडक उन्हाला वाळवल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता याला किती पांढरा शिपट असा कलर आलेला आहे आणि एकदम परफेक्ट हे खिचिया पापड तयार झालेले आहेत. तुम्ही माझ्या हातामध्ये पाहू शकता या साईजचे पापड मी तयार केलेले आहेत आणि याला तळल्यानंतर तुम्हाला मी आणखीन याच्यामध्ये फरक दाखवणार आहे. तर सर्व पापड तळून तयार झालेले आहेत. एका ग्लासमध्ये चांगले पंचवीस ते तीस पापड तयार होतात आणि अशाच पद्धतीने तुम्ही मोजून एक किलोचे दोन किलोचे ज्या पण प्रमाणामध्ये तुम्हाला पापड हवे असतील त्या प्रमाणामध्ये हे पापड तयार करू शकता. आता एकदम तेल जे आहे कडक झाल्यानंतर हे पहा, हे पापड किती व्यवस्थित अगदी चौपट पाचपट हे पापड फुलतात. तर अगदी कढई भरून हे पापड फुललेले आहेत आणि खायला अगदी टेस्टी आहेत आणि वर्षभर तुम्ही साठवून ठेवले तरी सुद्धा याला काही होत नाही. याचे ना तर तुकडे पडतात ना तर हे पापड वाळल्यानंतर काळे पडतात. अगदी व्यवस्थित पांढरे शिपट हे पापड तयार होतात आणि खायला सुद्धा अगदी टेस्टी आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझा प्रत्येक पापड जो आहे अगदी कढई भरून त्या फुले फुलेल इतका परफेक्ट फुलत आहे.
अशाच पद्धतीने मी सर्व पापड जे आहेत तयार करून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला तळून झाल्यानंतर सुद्धा मी हे पापड दाखवत आहे. तर या ठिकाणी सर्व पापड माझे तळून झालेले आहेत आणि प्रत्येक पापड या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित फुलत आहे. तर आता तळून झाल्यानंतर हे किती कुरकुरीत झालेत हे पहा. अगदी पाचपट सहापट पा फुलतील इतके हे पापड फुललेले आहेत आणि जे सामान आपल्या घरामध्ये असेल त्याच सामानापासून आपण तयार केलेले आहे. याच्यामध्ये ना तर आपण खा पापड खार वापरलेला आहे ना इतर मसाले. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते वापरू शकता. तर या ठिकाणी हे पहा, न तळलेला आणि तळलेल्या पापडामध्ये किती फरक आहे. अगदी पाच ते सहा पट हा पापड फुललेला आहे आणि शे, शे आणि शिवाय एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत हा पापड तयार झालेला आहे. खायला सुद्धा अगदी टेस्टी तयार झालेला होता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि त्याचबरोबर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तांदळाचे खिचिया पापड तयार आहे.